हात रख लो बना
हात काढ, हात काढ, मला पाहू दे ना गं. हात काढ ना.
केलाय चालू?
येस.
सगळ्यांना दिसतंय का मी काय काढत आहे?
येस.
हे काय आहे?
ढग.
ढग. आणि हा काय आहे?
रेनबो.
रेनबो.
इंद्रधनुष.
हा. रेनबोला काय म्हणतात?
इंद्रधनुष.
इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य. ठीक आहे. धनुष्यबाण असतो ना, धनुष्यबाण?
येस.
अशा आकाराचा असतो की नाही, म्हणून याला इंद्रधनुष्य म्हणतात. ठीक आहे.
तू वाटतच नाही.
तर आता हे बघा, चित्र काढलं मी. इकडे चित्रामध्ये हा सुद्धा आहे.
सूर्य.
कोण आहे हा?
सूर्य.
सूर्य आपल्याला काय देतो?
उष्णता.
उष्णता.
आहा, असं आहे. ठीक आहे. हा, आता मला अंजलीने विचारलं की मॅडम, रेनबो कसा तयार होतो? आता आपण बघू की रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य कसं तयार ठीक आहे.
होते.
तर बघा, श्रावण महिना आणि श्रावण महिना, भाद्रपद महिना समजून घ्या. याच्यामध्ये विशेष करून या महिन्यांमध्ये आपल्याला रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य पाहायला मिळतं. आता हे इंद्रधनुष्य तयार कसं होतं तर सांगते तुम्हाला. कधी कधी श्रावण महिन्यामध्ये धोधो पाऊस नाही पडत, रिमझिम पाऊस पडतो, भुरभुर भुरभुर पाऊस पडतो आणि त्याच्यामध्येच कधी कधी ऊन पण येते. काय येते? येस, ऊन पण येते. म्हणजे हे सूर्यकिरण सुद्धा पृथ्वीवर येतात. म्हणजे जसं श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. एका क्षणात सरसर सरसर पाऊस येतो आणि दुसऱ्या क्षणामध्ये ऊन पण येते, म्हणजे प्रकाश पण दिसतो. तर होतं काय की पावसाचे थेंब अनेक थेंब असे हवेमध्ये तरंगत असतात. पावसाचे, लक्ष अंजली?
Yes.
पावसाचे अनेक थेंब हवेमध्ये तरंगत असतात. भुरभुर भुरभुर पाऊस चालू असतो आणि त्या थेंबांवर हे सूर्यकिरण पडतात आणि ते रिफ्लेक्ट होतात. काय होतात? परावर्तित होतात. म्हणजे जसा बॉल आपण भिंतीवर मारला तर तो बॉल उचलून परत येतो, येतो ना? हा, त्याचप्रमाणे या पावसाच्या थेंबांवरून छोटे छोटे थेंब, अतिशय छोटे, जे आपल्याला दिसत पण नाही, इतके सूक्ष्म असे थेंब असतात. त्या थेंबांवरून सूर्याचे किरण परावर्तित होतात आणि पाण्याच्या एका थेंबांमध्ये 7 रंग असतात.
Yes.
किती रंग असतात?
सात.
असे अनेक थेंब हवेमध्ये, स्पेसमध्ये तरंगत असतात आणि अनेक थेंबांवर ही सूर्यकिरण जेव्हा पडतात तेव्हा आपल्याला सप्तरंगी म्हणजे 7 रंगाचं इंद्रधनुष्य दिसतं.
रंगी
सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसतं. इंद्रधनुष्याची अशी कमान दिसते. कधी कधी एकाच वेळेस आकाशामध्ये जर आपण दूर गेलो कुठेतरी माळरानावर फिरायला, तर एक दोन इंद्रधनुष्य सुद्धा एकाच वेळेस दिसतात.
दिसते. इंद्रधनुष दिसतात.
या इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात?
सात.
7 रंग असतात, म्हणून त्याला सप्तरंगी इंद्रधनुष्य असे म्हणतात.
म्हणतात.
7 रंग ता, ना, पी, ही, अ, नी, जा. ता म्हणजे तांबडा, ता, ना नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे ता, ना, पी, ही हिरवा, अ म्हणजे आसमानी ब्ल्यू, नी
पिवळा, हिरवा, ब्ल्यू, निळा
निळा आणि जा म्हणजे जांभळा.
जांभळा.
असे 7 रंगांनी मिळून हे इंद्रधनुष्य तयार होतं. आणि हे इंद्रधनुष्य पावसाळ्यामध्ये दिसत नाही, तर श्रावण महिना आणि भाद्रपद महिना या 2 महिन्यांमध्ये साधारणतः दिसतं, कारण त्या महिन्यामध्ये क्षणात पाऊस आणि क्षणात ऊन असतं आणि कधी कधी ऊन आणि पाऊस एकत्र असतात.
होऊन जातात.
त्यामुळे या महिन्यामध्ये सुंदर असं इंद्रधनुष्य आपल्याला पाहायला मिळतं, ते अतिशय सुंदर दिसतं. तर असं इंद्रधनुष्य कोणी कोणी पाहिलंय?
मी.
सर्वांनी पाहिलंय?
Yes ma'am.
Yes, very good. किती रंग असतात इंद्रधनुष्यामध्ये?
सात.
7. आणि याच्यावरच मी कोणतं कविता म्हणून दाखवली तुम्हाला आता? म्हणा बरं माझ्या मागे. श्रावण मासी,
श्रावण मासी, हर्ष मनासी, हिरवळ दाटे, चोहीकडे,
हर्ष मनासी, हिरवळ दाटे, चोहीकडे, क्षणात येती,
क्षणात येती, सरसर शिरवे, सर्रात फिरुनी, ऊन पडे,
सरसर शिरवे, क्षणात फिरुनी, ऊन पडे, झालासा सूर्यास्त वाटतो,
ते लोक चांगले बसले.
झाला
झालासा सूर्यास्त वाटतो, सांज आहा हा तो उघडे, चारू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. असं हे गीत आहे आणि हे गीत लिहिलेलं आहे बालकवी यांनी. कोणी लिहिलेलं आहे?
बालकवी यांनी.
बालकवी नावाचे खूप सुप्रसिद्ध कवी होऊन गेले होते. लहानपणी आम्हाला ती कविता होती.
माईला म्हणजे चांगल्यानं बसवलं.
तुम्हाला नाही माहिती बालकवी, आम्हाला माहिती आहे. तुम्ही फक्त इंद्रधनुष्य लक्षात ठेवा, श्रावण महिना लक्षात ठेवा आणि इंद्रधनुष्यामधले रंग
लक्षात ठेवा.
आणि इंद्रधनुष्याला काय म्हणता तुम्ही?
Rainbow. Rainbow.
Rainbow.
Rain and
रेन म्हणजे पाऊस. रेन म्हणजे पाऊस आणि पावसात दिसणारा बो.
B O W
बो. बो म्हणजे कमान.
कमांड.
असा अर्धा चंद्रासारखा दिसतो बघा, आहे ना? अशी कमान आहे की नाही, म्हणून त्याला रेनबो असे म्हणतात. आवडली का माहिती?
Yes.
लक्षात ठेवायची. ओके, चलो, डन.
बंद करू. डन.